अचलपूर नगरपालिकेची विशेष सर्वसाधारण सभा सोमवार 28 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजता आयोजित करण्यात आली होती. या सभेत एकूण 12 प्रस्ताव ठेवण्यात आले होते. पहिला प्रस्ताव स्थायी समितीची मागील सभेचे कार्यवृत्त वाचून मंजूर करून त्याला मंजुरात देण्यात आली. तर कल्याण मंडपम भाडेतत्वावर देण्याबाबत आलेल्या अहवालावर नगरसेवकांनी प्रदीर्घ चर्चा करून हा प्रस्ताव पुढील सभेत ठेवण्याचा निर्णय घेतला. नगरपालिकेच्या वतीने चालवल्या जाणारे कल्याण मंडपम हे शहरातील सामान्य नागरिकांच्या लग्न, विवाह इतर कार्यक्रमासाठी उपयोगात येत असून त्या कल्याण मंडपाला भाडेतत्वावर देणे योग्य नसल्याची काही नगरसेवकांनी आपले मत मांडले. या विषयाच्या अनुषंगाने मागील सर्वसाधारण सभेत हा कल्याण मंडपम भाड्याने द्यायचा की नाही यावर पुनश्च एक समिती गठीत करून निर्णय घेण्याचे निश्चित करण्यात आले होते. समितीने दिलेल्या अहवालानुसार पालिकेच्या सभागृहात आज पुनश्च कल्याण मंडपम भाडे तत्वावर द्यायचा की नाही यावर चर्चा करण्यात आली. यावेळी नगरसेवक नासिर शाह यांनी कल्याण मंडपम भाडे तत्वावर न देता नागरिकांच्या सोयीचे आणि नगरपालिकेच्या हिताचे कसे होईल याचा विचार करण्याचा प्रस्ताव सभागृहात ठेवला. यावेळी नगरसेवक लज दीक्षित यांनी आपले मत मांडताना म्हटले, पालिकेला हा कल्याण मंडपम चालवणे आर्थिकदृष्ट्या अत्यंत जिकरीचे होत असून तो भाडेतत्वावर देण्यात यावे, जेणेकरून नगरपालिकेच्या उत्पन्नात वाढ होईल. तर याचप्रमाणे नगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात बाबासाहेबांचा पुतळा लावण्याबाबत ठराव ठेवण्यात आला असता नगरसेवक लज दीक्षित यांनी या विषयावर सूचना करीत हा प्रस्ताव पुढील सभेत ठेवण्याचे मत मांडले. यापूर्वी नगरपालिकेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याकरता कल्याण मंडपम व लाल पुलावर जागा निश्चित करण्याकरता ठराव मंजूर केला असून तांत्रिकदृष्ट्या हा ठराव आधी रद्द करून नंतर हा ठराव करण्यात यावा अशी सूचना सभागृहात मांडली. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासंदर्भातील हा विषय पुढील सभेत ठेवण्याचे निश्चित करण्यात आले. यावेळी नगरसेवक मनोज जामनेकर यांनी सुद्धा या चर्चेत सहभाग घेतला. याचप्रमाणे नगरपालिकेच्या नौबागपुरा येथील आरक्षण हटवण्याच्या निर्णयाला अंतिम मंजुरात देण्यात आली. तर नगरपालिकेच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विद्युत विभाग अमरावती या विभागाच्या वतीने आलेल्या पत्रावरही विचार विनिमय करून या ठरावाला मंजुरात देण्यात आली. त्याचप्रमाणे अचलपूर येथील निवासी रामभाऊ किसन पोके यांनी दिलेल्या भूसंपादना संदर्भातील विषयावर नगरसेवकांनी चर्चा करीत ही जागा नगरपालिकाने खरेदी करावी व या जागेवर झालेल्या अतिक्रमणाबाबत तात्काळ चौकशी करून तसा अहवाल SDO कडे पाठवण्याच्याही सूचना देण्यात आल्या. दलित वस्ती योजनेअंतर्गत पाठवण्यात आलेल्या प्रस्तावांना मंजुरात देण्यात आली असून लवकरच विकास कामांना सुरुवात करण्याचे निर्देश देण्यात आले. तर परतवाडा मुगलाई येथील पाण्याच्या टाकीजवळ असलेल्या जागा नगरपालिकेने ताब्यात घ्यावी या प्रस्तावावर नगरसेवक अस्लम मेमन व नगरसेवक अन्सार यांनी भूमिका मांडत म्हटले की 500 स्क्वेअर फूट जागा घरकुलासाठी दिल्या जात असेल तर ते योग्य होणार नाही, त्या जागेत वाढ करण्यात यावी अशा सूचना या बैठकीत दिल्या. तर नगरसेवक सल्लूभाई यांनी शहरातील कचऱ्यासंदर्भात सभागृहात प्रश्न उपस्थित मागणी केली की संबंधित ठेकेदाराकडून पालिका प्रशासनाची दिशाभूल केल्या जात असून हा ठेका योग्य पद्धतीने चालवला जात नसल्याने त्याची चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली. तर अभियंता किरण अलकरी यांनी मांडलेल्या एका निवेदेवर सभागृहात बराच वेळ गोंधळ चालला. गोंधळ करणाऱ्या नगरसेवकांनी पुनश्च अभियंता अलकरी यांना सल्ला देत वेगळ्या पद्धतीने त्याला मंजुरात देण्यासाठी आवश्यक ती प्रशासकीय कारवाई करण्याच्या सूचना केल्या. अचलपूर नगरपालिकेच्या या 12 प्रस्तावावर बराच वेळ नगरसेवकांनी खल करीत विविध विषयांना मंजुरात दिली तर काही विषयांना मात्र नामंजूर केले. अनु खान, ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह.
पूरे विरोध आ रहे हैं इसके अंदर.
समझने की कोशिश कर रहे हैं.
क्या बोले, क्या बोला?
विरोध
विरोध अपन नहीं किया उन्होंने.
हाँ?
विरोध बोला क्या जी?
विरोध का नहीं बोला मैंने.
मैं बहरा हो गया जरा, मेरा काम.
नहीं नहीं नहीं, विरोध का नहीं. इसका मतलब जब बोल रहा है कि क्यों करना, क्या करना, इसका मतलब तुम्हारा देने का जैसे व्यक्तिगत तुम्हारा मत नहीं होगा.
नहीं नहीं, अगर नगर पालिका का फायदा होता है तो देने में हरकत नहीं है.
फायदा ही हो रहा है उसमें, फायदा ही है.
वो अगर अपन ने नहीं दिए, 8-10 साल के अंदर बिल्डिंग नहीं रहती, वो गिर जाएंगी बिल्डिंग.
हो सकता है.
सब जने चलो मेरे साथ में, आपको बिल्डिंग देख के आओ. साहेब, तुम्ही जरा बघून या बिल्डिंग. तुम्ही पाणी पाणी प्यायला नाही तिथं. हे एवढा वास यायला तिथं आतमध्ये.
नासिर भाई.
नहीं भाई, और एक बात, एक आपसे पूछना चाहता हूँ मैं, और ये जो भी होंगे परवाने वाले, कि 17,000 अपन लेते हैं, अपने को इनकम 10 लाख हुई, उस पर खर्चा कितना हुआ? जो तुम्हारे आदमी रहते, चौकीदार रहते, उसका पहले हिसाब बताओ काउंसिल को, और फिर तुम्हारे पास इनकम कितनी आई, और इसमें 22,000.
तो अपने को नगर पालिका को उसमें घाटा कितना आया और नफा कितना आया, ये मेरे को बताओ जरा सा. वो तो बताना पड़ेगा.
सभागृह एक सुलतानपुरात सभागृह आहे, अजूनपर्यंत भाड्याने दिलं नाही गेलं ते. पण ॲटोमॅटिक तिथं लग्न होणार, सगळं होणार, तुम्ही फोटो काढले, सगळं केलं, अजून काहीच ऍक्शन नाही घेतले त्याच्यावर. जाऊन आले तुम्ही स्वतः जाऊन आले.
नहीं, देव तो सब देव.
बाकी सभागृह चालतं सर, अपने सभागृह जे आहेत ते ताब्यात घेतले ते.
कितने सभागृह अपने बाद में वो तो बताओ कम से कम काउंसिल को.
इसके पहले मीटिंग में प्रश्न आया, जितने सभागृह चाहे वो आमदार बनाए खाता
किसका
सेवक के दावे में है, ये तो बताओ मेरे.
सुल्तानपुरी का बना हुआ है अपना
अच्छा, और एक और?
त्याचं काम झालं का कंप्लीट?
विलायतपुरे का जो प्रकरण चालू है, इसलिए वो अभी नहीं करते आएंगे. सुल्तानपुरे का IHSDP की जो योजना है, जो वार्ड के स्लम के लिए वो बना है, उनको देना पड़ेगा.
ते पण त्याचं काम झालं का?
ये विलासपुरे में क्या प्रकरण चालू है?
विलायतपुरे का मेरे ख्याल से वो चैरिटी कमिश्नर की तरफ कोई मंजूरी नहीं है, ऐसा कुछ प्रकरण चालू है, इसलिए ताले लगे हुए हैं.
सुलतानपुरे काम कंप्लीट झालं का?
बाकी जो वार्ड के जो सभागृह रहते हैं
पहले मीटिंग में उठाया था वो.
एक सेकंड, अलकरी साहब, आपने बोले
देण्यात नाही आला. तो एक प्रस्ताव तयार करून त्याच्या गाईडलाईन तयार करून सभागृहासमोर ठेवा. याला विरोध नाही आहे. देणे हा सर्वांचा दृष्टिकोन आहे.